नमस्कार मंडळी, आज आहे रविवार आणि रविवारचा असतो आमच्या इथला आठवडे बाजार. आठवडे बाजार असला की आमच्या शिवची मज्जाच मज्जा. काय ते पुढे मी सांगते. बाजारात सगळीकडं फिरून ताज्या भाज्या घेतल्या आणि शिवचं चाललं होतं, मम्मी मला आंबे खायचे असं त्याचं फरमाईश चालूच होती, हे घे ते घे. मग आम्ही शेवटी त्याला गाड्या घेतल्या छोट्याशा खेळायला. आणि पुढे इथं बेकरीचे सगळे हे होते, खारी टोस्ट असलं तर ते नाही घेतलं. सारखं सारखं बेकरीचे पदार्थ खाणं चांगलं नसतं, म्हणून त्याच्यासाठी आम्ही डाळिंब घेतलं. तर फळं चांगले असतात मुलांना दिलेले खायला, मग आम्ही फळं घेतली. आता बाजार म्हटलं की अशी दुकानं असतातच. मग खाऊ घेतला घरी सगळ्यांसाठी, भाजीपाला घेतला. आणि तुमच्या इथला आठवडे बाजार कधी असतो? आमच्या इथला बाजार हा असा असतो. आणि गरमागरम जिलेब्या करून ते विकायचं काम चालू होतं. खूप सुगंध सुटला होता अख्ख्या बाजारात अशा गरमागरम मिठायांचा ह्याचा. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आणि तुमच्या इथला बाजार कोणत्या दिवशी असतो आणि तुमची पण लहान मुलं बाजारात गेले की काही ना काही खेळायला घेऊन येतात का, कमेंट करून नक्की सांगा. तर ह्या गाड्या घेतल्या होत्या शिवने, कशा वाटल्या? बाय.